एव्हरीवन, आता बघू शकता आमच्याकडे कोण आला आहे. दाखवते तुम्हाला मी कोण आला आहे आमच्या इथे. बघू बघू दाखवा कोण आलंय. ही बघा कोण आलंय. माही, माही आले कल्याणवरून. मावशी आले, मावशी पण आले. काय झालं एवढं दुःखी काय आहेस? काय झालंय का? मग चेहरा का पडलाय?
टेन्शन आहे, टेन्शन.
कसलं टेन्शन? काय आलं? हा आमच्याकडे खूप मोठं टेन्शन झालंय, मोठा हे झालाय आणि ते मोठं कारस्थान केलंय कोणी माहितीये का? हिने. काय झालंय सांग जरा. एवढं डोक्यावर टेन्शन दिसतंय, पूर्ण चेहरा पण पडलेला दिसतोय. काय झालं? काय एवढं टेन्शन?
दहा भाकरी गेल्या कालच्या.
कुठे गेल्या?
रिक्षात गेल्या.
कशा गेल्या? पण तू आणायच्यास ना नीट, असं कसं विसरली?
त्यांना तर पुढे फिरायचं होते. मी बॅग घेऊन आले. ते बॅग मागे होते, भाकरी गेल्या.
कशा गेल्या पण आणायच्याच ना.
ते खांदा दुखलाय, त्या ट्रेन ते बॅग डोक्यावर घेऊन आली.
एवढ्या दहा भाकरी आमच्यासाठी केल्या आणि ही भाकऱ्या विसरून आली आहे, बघू शकता. म्हणून हिला पण टेन्शन आलंय, हिला पण टेन्शन आलंय. आता करणार आहे ती परत, टाकते उनवणी करते. मी घरी आली आहे, बघू शकता. इथे काका बसले आहे, मामा पण, इथे पप्पा, मम्मी. तोंडांवर भाकऱ्या केल्या का नाही मला? आणि तुझं काय? तुला पण दुःख दिसतंय अजून.
काही नाही माझं. नाही नाही, माझं नाही दुखत.
मी आली तरी अजून दुःखामध्येच आहे. माव तुला पोरीसाठी परत पिझ्झा ऑर्डर केला आहे दीदीने. माहीला पिझ्झा खायचा होता ना म्हणून. माहीला घेऊन खाली आलो आहोत फेरी मारायला. फेरफटका प्रांजल पण आहे आणि माई. माई कुठे चाललो आपण? माई कुठे चाललो? माईला घेऊन. माई कसं वाटतं?
हाय हाय का माई?
हाय का?
हाय.
माईला मज्जा येते. प्रांजल पण आहे. प्रांजल, तुला आठवण येते का आरोही काव्याची? येते? त्यांना पण येते तुझी आठवण. माई बघ कशी असते.
माऊ हसून दाखव. हस.
चालले आहेत घरी आता. बाय काकी.
चल माही.
ललिता मावशी आणि मामा चालले आहेत घरी. ललिता मावशी आता कधी भेटशील? ती लवकरच भेटू दे. प्रांजल राहतीये? प्रांजल तू राहतीये ना? हो प्रांजल राहते. मामा पण चाललेत घरी. मामांची तब्येत बरी नव्हती. आता बरं वाटतंय मामा? नाही बरं वाटत, मग उद्या आराम करा. आता इथे प्रांजल बसले, इथे मावशी आहे. काय चिकन आहे, कोलबी आहे. इथे मावशी आहे, प्रांजल आहे, इथे मम्मी जेवायला वाढते. तुला माऊला पाऊस बघायला बाहेर जायचंय, पाऊस पडतोय तर ती बोलते पाऊस बघायला चल दीदी.
पाऊस तुला भिजायला जायचंय? हा.
आता आम्ही चाललो माऊला खाली पाऊस दाखवायला. चल जायच्या. चालले आता माऊला घेऊन पाऊस दाखवायला. असेच उतरलोय आम्ही बिन चपलीचे खाली. प्रांजलने पण नाही घातले, मी पण नाही घातले. पाऊस दाखवायला आलोय माऊला. कसा आहे पाऊस माऊ?
कसा आहे पाऊस? आवडला? ती भिजायचंय, भिजायचंय ती, तिला भिजायचंय पावसात.
हा.
तुला पण भिजायचंय?
नाही.
माऊला पावसात भिजायचंय. ती बोलते पुढे चल, पुढे चल. बसतोय वीज पण चमक.
दीदी.
आवडला? चला, खूप पाऊस बघितला. आता मी काही लागले, बोलते चल लगेच जाऊया. घरी जायचं माऊ?
नाही.
आणि ही नाही बोलते आणि ही बोलते घरी जायचं.
जाई.
कोणाचं ऐकायचं आता? जायचं जायचंय?
नाही. हा.
बघ आता ही बोलते जायचं, ही बोलते नाही जायचं. ऐकायचं कोणाचं? वर परत जिना चढून. आवडला माऊ पाऊस?
मी.
आता ही बोलते मी चाल. पाऊस माऊ आवडला? आवडला पाऊस? अजून भिजायचं आहे तुला?
हा.
अजून भिजायचंय पावसात. भेटू नेक्स्ट व्लॉग मध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.
प्रांजलने माझा ड्रेस घातला आहे. बाय.